परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 29 ऑगस्ट. प्राप्त परिस्थिती स्वीकारून परमार्थ. आयुष्य वेगाने संपते, काळ सरत जातो. जीवनातील हे वास्तव आपण समजून स्वीकारावे. बालपण अज्ञानातच जाते. तारुण्य संपून मध्यम वय देखील आपण चटकन ओलांडतो आणि बघता बघता वृद्धापकाळ दृष्टीपथात येतो. आपली शारीरिक स्थिती आपल्याला तशी जाणीव करून द्यायला लागते. एक मात्र खरे की आजच्या काळात 60-70 वर्षांची व्यक्तीही तुलनेने पाहिले तर प्रकृतीने उत्तम असते. प्रगत विज्ञानामुळे चांगले वैद्यकीय उपचार व सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. त्या योगाने छोट्या मोठ्या शारीरिक तक्रारींवर मात करून परमार्थासाठी देह दीर्घकाळ वापरणे साधकाला शक्य झाले आहे. आपण आपल्या प्रकृतीची योग्य ती काळजी घ्यावी. शारीरिक मर्यादेपोटी मांडी घालून ध्यानाला बसता येत नसेल तर खुर्चीवर बसले तरी चालेल. ताठ बसणे कठीण जात असेल तर भिंतीला टेकून बसावे. आपण ज्या वयात आहोत, ज्या परिस्थितीत आहोत, त्या परिस्थितीशी जमवून घेऊन आपल्याला साधना करायची आहे, परमार्थ करायचा आहे. आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवायचा आहे. एक लक्षात घ्या, या जगात आपण एकटे येतो आणि एकट्यालाच परत जायचे असते. जन्मभर केलेल्या बऱ्या वाईट कर्मांचे संस्कार घेऊन त्यानुसार जीव पुढच्या प्रवासाला निघतो. त्या क्षणी इतर कोणाचाही कसलाही उपयोग आपल्याला होत नाही. मग ती व्यक्ती कितीही जवळची असो. समर्थ म्हणतात, कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासी आली, ते तुवा आपुली मानिली, कैसीरे पढत मूर्खा. या जगताच्या मायेमुळे आपण सगळ्यांना आपले समजतो, ममत्वाने त्यांच्यात गुंतून पडतो. अनेक वर्षे संगतीला असलेली व्यक्ती अचानक आपल्याला सोडून जाते. कोणाचे काही सांगता येत नाही. खरे तर जीवनाच्या कल्पनेत मृत्यूची कल्पनाही असावी, सुखाबरोबरच दुःखाची कल्पनाही केलेली असावी. जीवनात अनुकूलतेबरोबर प्रतिकूलताही असते.
तुम्ही ऑफिसमध्ये होणाऱ्या त्रासाची कल्पना करू शकता, सासूच्या त्रासाची, सुनेच्या त्रासाची कल्पना करू शकता, कारण या गोष्टी जीवनामध्ये आहेतच. आपल्या घरात येणारी सून कशी असेल सांगता येत नाही. आपल्या मुलीला दिलेले घर, तेथील माणसे कशी असतील सांगता येत नाही. संसाराचे स्वरूपच असे चमत्कारिक आहे. नोकरी उद्योगातील असुरक्षितता, शारीरिक व्याधी या सर्व अडचणींवर मात करून जिद्दीने परमार्थ करायचा आहे. संसारात येईल त्या परिस्थितीला सामोरे जावेच लागते. आपल्या शक्ती बुद्धीप्रमाणे आपली कर्तव्य कर्मे उत्तम पार पाडावीत आणि त्यात ममत्वाने गुंतून राहू नये. हाच संगत्याग आहे. हे कठीण वाटले तरी आपल्याला परमार्थाकरिता या परीक्षेत उतरून पार व्हायचे आहे. भगवंत कृपाळू आहे, सांभाळून घेणारा आहे. आपण आपल्याकडून शक्य ते सर्व करावे. त्यात जे न्यून राहील ते भगवंत पूर्ण करील. आपण जास्तीत जास्त नेटाने साधना करण्याचा प्रयत्न मात्र करायचा आहे. भगवंत यश दिल्याखेरीज राहणार नाही. तो आपल्याला भक्ती देईल, चित्तशुद्धी देईल, सुखसमाधान, शांती देईल. आपल्या प्रयत्नात प्रामाणिकपणा असावा म्हणजे झाले. थोडी तितिक्षा, थोडे धैर्य ठेवून राहायला लागेल. जी परिस्थिती वाट्याला आली आहे ती सहजतेने स्वीकारायची असे ठरवा. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवून जर आपण राहिलो तर मग प्रतिकूल परिस्थितीत देखील बोध सांभाळता येईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.